विधानसभा 2024 निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना महायुती सरकारनं आणली. विशेष म्हणजे ही योजना जाहीर केल्यानंतर अगदी काहीच दिवसात याची अंमलबजावणी देखील सुरू झाली. लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार असल्याने साहजिकच योजना मोठी चर्चेत राहिली आणि सगळ्यात यशस्वी देखील ठरली. यशस्वी ठरली ती या अर्थाने की याला प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळाला आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेने महायुतीला पुन्हा सत्तेत आणून बसवलं, किंबहुना लाडक्या बहिणींनी अपेक्षेपेक्षा जास्त संख्याबळ देऊन त्यांना सत्तेत बसवलं. त्यामुळे महायुती सरकारसाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आणि उपयोगी ठरली. पण अर्थातच ही योजना कायमस्वरूपी राहील का या संदर्भात अनेक संशय निर्माण झाले. विरोधकांनी देखील अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यानंतर सरकारच्या तिजोरीतील खडखडाट जनतेच्या कानापर्यंत पोहोचायला लागला. मध्यंतरी आर्थिक गणित बिघडलं आणि आता अखेर अजितदादांनी या योजनेसंदर्भात चूक झाल्याचं वक्तव्य केलं. या वक्तव्यानंतर अजितदादा पवार आता राजीनामा देणार का हा प्रश्न सगळीकडे उपस्थित केला जातोय. अजितदादांचा स्वभाव पाहता, झालेला एकूण घोटाळा पाहता आणि विरोधकांची भूमिका पाहता अजितदादा पवार हे राजीनामा देतील का या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. LadkiBahinYojana सुरू करणं जितकं सोपं होतं तितकं तिची अंमलबजावणी सातत्याने करणं अवघड होतं, कारण लाडकी बहिणीसाठी मोठ्या निधीचा गरज असते आणि सध्या महाराष्ट्राची तिजोरीमध्ये खडखडाट असल्याचं बोललं जातं. अशा परिस्थितीत सामाजिक न्याय आणि आदिवासी मंत्रालयाचा पैसा लाडक्या बहिणींसाठी वळवण्यात आला आणि महायुतीमध्ये या मुद्द्यांवरून वातावरण तापलं. म्हणजे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली होती आणि असाच निधी वळवायचा असेल तर सामाजिक न्याय विभागाला निधीची गरज नसेल तर ते मंत्रालय बंद केलं पाहिजे असं देखील रोष त्यांनी या वक्तव्यातून व्यक्त केला होता. आता साहजिकच समाज कल्याण असेल किंवा आदिवासी मंत्रालय असेल या दोघांच्या माध्यमातून शोषित घटकांच्या उद्धारासाठी काही उपाययोजना सरकारने केलेल्या असतात आणि त्या अनुषंगाने त्याचा ठराविक निधी देखील त्यांना मंजूर झालेला असतो. त्या निधीच्या माध्यमातून त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतले जातात. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा देखील महत्त्वाचा सहभाग असतो. म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या भविष्यासाठी काही तरतुदी केलेल्या आहेत आणि तो निधी त्यासाठी वापरला जातो. पण आता एकंदरीतच ह्या निधीचा लाडक्या बहिणीसाठी वापर केला गेला असेल किंवा तिकडे वळवण्यात आला असेल तर संबंधित मंत्रालयाकडे निधी असणार आणि जर निधीच नसेल तर त्या वंचित घटकांच्या उद्धारासाठी लागणारा पैसा उपलब्ध कुठून होणार? त्यामुळे साहजिकच महाज्योती, बार्टी आणि इतर अनेक ठिकाणी अपेक्षित असलेला निधी पोहोचत नाहीये आणि त्याचा परिणाम म्हणजे आदिवासी व मागास विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पण इतक्या सगळ्या गोष्टी करून म्हणजे त्यांना गरज आहे, त्यांच्या हक्काचा निधी वळून लाडक्या बहिणींना दिला जातो, पण तो पैसा देखील पात्रता नसणाऱ्या महिलांच्या खात्यात गेला असल्याने हे वातावरण आता वेगळं स्वरूप घेऊ शकतं अशी शक्यता नाकारता येत नाही. कारण गरजू महिलांना जर त्याचा लाभ मिळत असता तर नाराजीची तीव्रता जरा कमी असते. पण सरकारी नोकरीला असणाऱ्या महिलांनी देखील लाडकी बहीण योजनेचा उपभोग घेतल्यावर कोट्यवधी रुपये आवश्यक नसलेल्या ठिकाणी गेलेले आहेत. विशेष म्हणजे ते पैसे तर घेण्यासंदर्भात कोणतीही भूमिका राज्य सरकारने मांडलेली नाहीये. यात फक्त सरकारी नोकरीला असणाऱ्या महिलाच आहेत असं नाही, एकूण निकषाबाहेर असणाऱ्या अनेक महिला यामध्ये सहभागी होत्या आणि त्यांनी या योजनेचा लाभ घेतला होता. अर्थात सरसकट लाभ दिला जाईल अशी चर्चा सुरू असताना प्रत्येक महिलेने संबंधित योजनेत अर्ज भरले होते. त्यामध्ये सरकारने सरसकट लाभाची भूमिका स्पष्ट केली असती तर कदाचित हे चित्र वेगळं असतं अशी चर्चा देखील आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरसकट असा उल्लेख सरकारने कागदोपत्री केला नसेल किंवा ठराविक अटी देखील घातलेल्या असतील तर निकष घातलेले असतानाही इतका मोठा पैसा चुकीच्या ठिकाणी कसा पोहोचला? सरकार तेव्हा काय करत होतं? सरकारने यासाठी काय काय गोष्टी केल्या आहेत या संदर्भात देखील अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एकंदरीतच जितक्या जास्त लाभार्थ्यांची संख्या असेल तितकंच मतं महायुतीला मिळण्याची शक्यता देखील होती. त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या वाढणे हे महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचं होतं. म्हणून तेव्हाच्या परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त महिलांना या योजनेत समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न सरकारने केला असावा, कारण महायुतीचं सरकार परत नाही आलं तर ही योजना बंद होईल असा देखील प्रचार तेव्हा अप्रत्यक्षरित्या केला जात होता आणि त्या भीतीपोटीच अनेक महिलांनी महायुती सरकारला सत्तेत आणलं असं पण बोललं जातं. त्यामुळे एक प्रकारे सरळ सरळ पैसे देऊन मतं विकत घेण्याचा हा प्रकार होता का अशी देखील शंका काही ठिकाणी व्यक्त केली जात आहे. मुळात योजना लवकरात लवकर सुरू झाल्यामुळे सरकारकडे अपेक्षित असलेला वेळ नव्हता. सगळ्या यंत्रणेनुसार पद्धतशीरपणे काम करण्यासाठी वेळ नव्हता, कारण अगदी काही दिवसांवरच विधानसभेच्या निवडणुका आलेल्या होत्या. असं कारण देखील सांगितलं तरी दुसरीकडे जर यंत्रणा राबवण्यासाठी मनुष्यबळ नव्हतं किंवा वेळ नव्हता तर मुळात ही योजना सुरू करण्याची एवढी घाई का होती? निवडून येण्याची गॅरंटी जर होती तर पुन्हा सत्तेत आल्यानंतर उत्तम नियोजन करून सदरील योजना सुरू करणं शक्य होतं, पण तसं करण्यात आलं नाही असा आरोप विरोधी पक्षांकडून केला जातोय. आता आधीच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. तिकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या देखील चर्चा सुरू आहेत. अगदीच काही महिन्यांवर मनपाच्या निवडणुका आलेल्या आहेत. यातल्या त्यात मुंबई महानगरपालिका हातात घेण्यासाठी प्रत्येक पक्ष मोठे मोठे डाव टाकतो आहे. पण आता अजितदादांनी केलेले वक्तव्य हे त्यांच्या पुन्हा एकदा अंगलट येऊ शकतं आणि सध्या राजीनाम्याची होत असलेली चर्चा सत्यात उतरून वेगळीच ठरू शकते की काय असा संशय देखील काही जण व्यक्त करत आहेत. अर्थात अजितदादा हे मुरलेले राजकारणी आहेत, त्यांना प्रशासकीय आणि राजकीय दोन्ही गोष्टींची चांगली माहिती असल्याने या सगळ्या प्रकरणातून कसं बाहेर पडायचं किंवा सगळा मुद्दा कसा शांत करायचा हे त्यांना चांगलंच माहिती असावं. त्यामुळे अगदी या मुद्द्यावरून ते राजीनामा देतील याची शक्यता कमी आहे. पण विरोधी पक्ष किती जोर लावतो, हा मुद्दा किती प्रमाणात ते उचलून धरतात आणि महानगरपालिकेच्या अनुषंगाने काय काय डाव टाकले जातात यावर देखील अनेक गोष्टी अवलंबून आहेत. त्यामध्ये जर विरोधी पक्ष सरस ठरला कदाचित अजितदादा राजीनामा देण्याचा निर्णय देखील घेऊ शकतात. पण लाडक्या बहिणीचं हे पुढे आलेलं हे नवीन गणित स्थानिक स्वराज्य संस्थेचं समीकरण बिघडवण्यासाठी पुरेसं ठरणार का? याचा प्रभाव महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीला झेलावा लागणार का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.